रसिक मित्र हो, मी आज आपणासमोर सुखकर गणपती आगमन सादर करीत आहे. सुख आनंद घेऊनी गणपती येतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो, गणपती येता आनंद होतो, सृष्टीमध्ये चैतन्य भरते, रोज काहीतरी शुभ घडते, घरोघरी आनंद तुडुंब भरतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो. गणपती येता असे काही घडते, सर्वामुखी एक वेगळे तेज विलसते, देशामध्ये वेगळी जागृती पसरते, परस्परातील प्रेम भाव वाढतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो. गणपती आगमन विलक्षण असते, विघ्नही आपोआप दूर सरकते, विजयाचा डंका वाजू लागतो, देशी आनंदाचा ढोल घुमू लागतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो. गणपती नामे होती कामे, वातावरण ते विशुद्ध बनते, वर्षभरातील मरगळ दूर होते, मनामध्ये विलक्षण ताकद येते, सुख आनंद घेऊनी गणपती येतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो. गणपतीची करिता आरती, देहभान सारे विसरून जाती, आमचे सण आम्हा जाणीव देती, कसे आपण आनंदाने जीवन जगतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो, सुख आनंद घेऊनी गणपती येतो. हे गणेशाचं आगमन आपणाला आवडलं असेलच. हे माझं गणेशाचं आगमन आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.